घरचा वैद्य आणि घरचा तंत्र ह्या चॅनलमध्ये मित्रांनो सगळ्याचं स्वागत आहे. आज तुम्हाला एक अशी वनस्पती आहे, या वनस्पतीचं नाव आहे खोकले. खोकले वनस्पती आहे आणि हिचा वापर असा वशीकरणामध्ये भरपूर चांगल्या प्रकारे होतो. तर वशीकरण कसं कसं करायचं आणि काय नाही हे सांगतो तुम्हाला, फक्त एक कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत बघून घ्या. ह्याची वनस्पतीची आधी ओळख बघा कशी आहे ते. बघा असे ह्याला तुळशीसारखे पान आहेत, कारण आपण एक झाड उपटून आणलेलं आहे, तिथं अडचणीत भरपूर होतं रस्त्याच्या कडाला, तिथं काही व्हिडिओ करणं शक्य नव्हतं. हिला खोकली वनस्पती म्हणतात. बघा असे पान आहेत आणि अशी ह्याला मुळी आहे खाली, बघा ताजी मुळी आहे. आपण त्याला पाणी घातलं होतं, त्यांना अनेक मुळ्या ओल्या आहेत. तर ह्याला काय करायचं, हे जे वापर कसा करायचा आणि काय तुम्हाला सांगतो आता मित्रांनो. तर वापर कुणी कुणी करायचा की एखादे आई वडील एखादे घरी सांभाळीत नाहीत, आश्रमात टाकायची वेळ आली, मग त्या माणसाने माता भगिनीने हिचा वापर अशा प्रकारे करायचा की पुष्य नक्षत्रा दिवशी, आदल्या दिवशी अगर पुष्य नक्षत्राचे टाईम चालू आहे, पुष्य नक्षत्र, त्या टायमाला जाऊन हिला विनवणी करून आणायची किंवा अशा अशा कामासाठी आम्ही तुम्हाला नेतो आहे, त्या कामाचा उल्लेख करायचा आणि हे झाड एक सुवास बंद करून एका झटक्यात उपटून घ्यायचं. असं घेतलं की घरी आणल्यानंतर त्याच दिवशी एक चांदीचा तावीज, एक लाल गुंज, एक पांढरी गुंज आणि एक काळी गुंज, ही तीन गुंजा घेऊन त्याच्यामध्ये तुम्हाला ह्याची मुळी, ह्याची मेन जी मधली मुळी आहे त्या मुळीचा 1 इंचाचा तुकडा त्या चांदीच्या तावीजमध्ये घालून तिची पूजापाठ चांगल्या प्रकारे करून त्या तावीजला विनंती करायची व आम्हाला समाजामध्ये असा असा त्रास होतो, आम्हाला सांभाळीत नाहीत, घरातून आम्हाला आश्रमात जायची वेळ आलेली आहे, तर दैवशक्ती हे वनस्पती देवराया तुम्ही काम करा आणि आमचा सांभाळ चांगला होऊ द्या. अशा प्रकारे चांगल्या कामासाठी वशीकरण करायचं आणि चांगलं. तर दुसरा उपयोग आपल्या नवरा बायकोतल्या काय अडचणी असतात, हाणामाऱ्या होत्यात, भावाभावातल्या हाणामाऱ्या असतात, घरातल्या एकूण एकाला पटत नाही, त्याच्या कामासाठी पण घरातल्या चालते. ही ह्याचं तावीज करून ते तावीज अशा प्रकारे तुम्हाला गळ्यामध्ये धारण करायचं आहे. तर एवढा ह्याचा रिझल्ट आहे. अगर एखाद्या बाहेर कुठं तुमचं काम होत असेल, बाहेर एखाद्या काही अडचणी असतील कोर्ट कचेरीच्या कशाच्या कुठं साहेबाच्या, ते माणूस काही तुमचं काम नाहीच म्हणत असेल, मी करणारच नाही म्हणत असेल, तर तो माणसाला सध्या विचार करावा लागेल आणि म्हणेल थोडं थांबा, एक 10 मिनटात तुमचं काम करू, विचार करू. नाही म्हणणारा सध्या माणूस तो थोडं विचार करू म्हणेल आणि तुमचं कामाला हातात घेऊ, करू 2 दिवसात, करू 4 दिवसात. एवढा ह्या वनस्पतीचा चमत्कार आहे माऊली. आणि ह्याचा असा एक दुसरा उपयोग बघितलेला आहे म्या की मुंगूस, मांजर, कोल्हा ह्या वनस्पतीची साल खातेत मित्रांनो. काही वेळा सकाळी सकाळी बघितलेलं आहे मी, माझ्या बघण्यात आलेलं आहे आणि दुसऱ्याने पण वैद्याने बरेच जणांनी मी सांगितलेलं ऐकलेलं आहे. ह्या वनस्पतीची साल खातेत, मग त्याच्या पोटात दुखायला म्हणून खातेत का काय प्राण्याला ते काय सांगता यायचं नाही. पण ही वनस्पती एवढी चमत्कारिक आहे, तिचा तुम्ही वापर करा चांगल्या प्रकारे. आणि एवढीच विनंती आहे, ही बघून घ्या ही वनस्पती. ही मुळे अशी एक पांढऱ्या कलरची आहे. आणि जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. परत आपण दुसऱ्या एका चांगल्या व्हिडिओमध्ये भेटणार आहेत मित्रांनो. चला, राम राम.